अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आपल्याला माहीत आहे दर महिन्याला संकष्ट चतुर्थी येते. संकष्ट चतुर्थीला आपण गणपती बाप्पाची सेवा करत असतो. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, बुद्धीचे देवता आहे. चतुर्थी म्हटल्यावर आपल्या गणेश भक्तांसाठी आनंदाचा दिवस असतो. बघा, जर चतुर्थीला तुम्ही व्रत वैकल्य जरी करत नसाल, जर तुम्हाला व्रत वैकल्य करणं शक्य नसेल तर तुम्ही सेवा केली तरी पण हरकत नाही, तरी पण चालेल. आणि चतुर्थी धरणं खूप चांगलं असतं, पण नाही होत काही काही लोकांना त्यांच्या शरीरानुसार उपवास करणं शक्य नसते. तर काय करायचं आहे, उद्या आहे 26 मे संकष्टी चतुर्थी. तर मी तुम्हाला अतिशय सुंदर अशी सेवा सांगणार आहे आणि तेवढीच ती प्रभावी आहे. सगळ्यात आधी तुम्हाला गणपती बाप्पाची सेवा करत असणार किंवा महाराजांची सेवा करत असणार, तुमच्या मनात श्रद्धा असणं खूप महत्त्वाचं आहे. मनात असं आलं पाहिजे की महाराजांची सेवा करू किंवा गणपती बाप्पाची सेवा करू, माझे सगळे काम फलित जाणारच. सर्वात आधी कधी कधी मुलं खूप हट्टी असतात, अभ्यास करत नाही, मुलांच्या बुद्धीत विकास व्हावा तर काय करू शकतो. प्रत्येक आईला वाटत असतं की माझ्या मुलाने ही सगळी जी रेस आहे, हे सगळं जे कॉम्पिटिशन सुरू आहे त्यात माझ्या मुलाचा पहिला नंबर यावा किंवा त्याच्या बुद्धीत विकास व्हावा, आणि ते वाटणं स्वाभाविक आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की दर चतुर्थीला खरं तर रोज तुमच्या घरात अथर्व शीर्षमचं पठण झालं पाहिजे. गणपती बाप्पाची सगळ्यात प्रभावी कुठली जर सेवा असेल तर ती आहे गणपती अथर्व शीर्षम. आता मुलांना वाचता येत नाही, मुलं लहान आहे, त्यांच्या समोर बसा, त्यांना सोबत घेऊन बसा. शक्य असेल तर गणपती बाप्पाच्या मूर्तीवर चतुर्थीच्या दिवशी अभिषेक करत असताना 11 वेळा अथर्व शीर्षमचं पठण करा आणि नंतर तुम्ही फलश्रुती म्हटली तर अतिशय उत्तम. 11 वेळा जर शक्य नसेल तर सकाळी उठल्या वगैरे आंघोळ वगैरे झाली की गणपती बाप्पाच्या मूर्तीवर किमान एकदा तरी अथर्व शीर्षमचं पठण करा आणि अभिषेक करा सोबतच. बघा, आपण महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करत असतो आणि कधीतरी चला आपण गणपती बाप्पाच्या मूर्तीवर पण अभिषेक करत असतो, ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः असा म्हणत. पण अथर्व शीर्षमचा जर तुम्ही अभिषेक आतापर्यंत केला नसेल तर दर महिन्याच्या चतुर्थीला तुम्ही अभिषेक करायला सुरुवात करा. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा तुम्हाला थोडं थोडं पाणी टाकून एक वेळा अथर्व शीर्षम म्हणायचं आहे. म्हटलं आता म्हणता येत नसेल तर मग यूट्यूबला लावून द्या आणि ते जे पाणी आहे आणि फलश्रुती पण म्हणायची आहे त्याच्यानंतर, आणि ते जे पाणी आहे ते तुम्हाला मुलांना प्यायला द्यायचं आहे. नक्कीच तुम्हाला मुलांमध्ये अनुभव जाणवेल, हे तुम्ही करून बघा. ते पाणी तुम्ही एक तर सकाळी द्या किंवा संध्याकाळी द्या, जेव्हा मुलं घरी असेल तेव्हा द्या, काही हरकत नाही, फक्त त्याच दिवशी द्या. त्याचबरोबर आईने मुलांना घेऊन बसून गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. आता मुलांना सुट्ट्या आहे तर मुलं घरीच असतात, तर तुम्ही संध्याकाळी घेऊन बसा किंवा सकाळी घेऊन बसा, चालेल. त्यांच्या कानी ते सगळे मंत्र स्तोत्र वाचले गेले पाहिजे. तुम्हाला माहिती आहे का, संस्कृत जेव्हा वाचतो किंवा एखादा मंत्र उच्चारण करतो तेव्हा बुद्धीचा तर विकास होतोच, पण वाणी, आपली जी भाषा असते ती पण खूप स्पष्ट होते. म्हणून अथर्व शीर्षमचं पठण करणं खूप खूप प्रभावी आहे. त्याचबरोबर गणपती स्तोत्र प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्र विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम आयु कामार्थ सिद्धये. तर गणपती अथर्व हे गणपती स्तोत्र तुमच्या घरात रोज नसेल शक्य तर चतुर्थीच्या दिवशी तरी मुलांना ते ऐकवा. खरं सांगू का, रोज मुलांना गणपती अथर्व शीर्षम आणि गणपती स्तोत्रम तुम्ही शिकवलं गेलं पाहिजे. हे खूप खूप महत्त्वाचं आहे. मुलांच्या बुद्धीचा विकास होतो आणि मुलं खूप तुम्हाला खूप अनुभव येईल. मुलं खूप स्ट्रॉंग बनतात, मुलांची बुद्धी खूप स्ट्रॉंग होते आणि तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की अनुभव येईल. हे सगळं झाल्यावर तुम्हाला अभिषेक फक्त चतुर्थीच्याच दिवशी करायचा असतो. आता दुसरं मी तुम्हाला सांगते काय करायचं आहे. ही सेवा पण खूप खूप प्रभावी आहे. जी काही तुमची मनोकामना आहे ती मनोकामना पूर्ती करण्यासाठी हा जो उपाय, हा एक उपाय आहे. आता मी तुम्हाला सांगते बघा काय करायचं आहे. गणपती बाप्पाला दुर्वा अतिशय प्रिय आहे. त्या दुर्वाचा एक बंच घ्यायचा आहे, म्हणजे 21 दुर्वा घ्यायचा आहे आणि तो हातात ठेवायचा आहे दुर्वा आणि 11 वेळा अथर्व शीर्षम म्हणायचा आहे. ही सेवा आपण गणपती बाप्पाच्या वेळेला पण करत असतो जेव्हा गणपती बाप्पा येतात, पण चतुर्थीला करायला सुद्धा हरकत नाही. 11 वेळा अथर्व शीर्षम तुम्ही पठण करायचं आहे आणि 12व्या वेळा फलश्रुती म्हणायची आहे, किंवा 10 वेळा तुम्ही अथर्व शीर्षमचं पठण करा आणि 11व्या वेळा फलश्रुतीसहित तुम्ही पठण करा. हे झाल्यानंतर हे म्हटल्यावर जी तुमची मनातली इच्छा आहे ते गणपती बाप्पाला दुर्वा हातात घेऊन गणपती बाप्पाला सांगायची आहे आणि मग दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. दुर्वा अर्पण करताना त्याचा जो देठ आहे तो गणपती बाप्पाकडे पाहिजे आणि जो वरचा भाग आहे तो आपल्याकडे पाहिजे, या पद्धतीने. तर अशा प्रकारे ही मनोकामना पूर्तीची सेवा आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. आता हे तिसरा उपाय बघा. विघ्न येतं, संकट येतं, नंतर मार्ग मिळत नाही आहे, संकट आहे, खूप दुःख आहे, शारीरिक मानसिक खच्चीकरण झालेलं आहे, काय करावं काही कळत नाही, एकतर जगावं किंवा संपून जावं, खूप खूप आयुष्यात अगणित अडथळे आहे, अगणित अडथळे आहे आणि संकट आहे. अशी जर तुमच्यावर वेळ आली असेल किंवा नसेल पण तरी पण येणारं दुःख आपल्या जवळ येऊ नये, आपल्या वाटेवर येऊ नये म्हणून गणपती बाप्पाला उद्या अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक खोबऱ्याची वाटी घ्या, छोटीशी घ्या, खूप मोठी घ्यायची गरज नाही आहे. त्यामध्ये भीमसेनीच कापूर टाका. भीमसेनी कापूर मिळत नसेल तर शोधा, मिळेल, सगळीकडे भीमसेनी कापूर मिळतो. कारण भीमसेनी कापूरमध्ये खूप जास्त खूप जास्त प्रमाणात नकारात्मकता ॲब्झॉर्ब करण्याची क्षमता असते, म्हणून तुम्हाला भीमसेनीच कापूर घ्यायचा आहे, खूप महत्त्वाचा आहे. जर नसेल, नाहीच भेटला तर मग तुम्ही साधा कापूर घेतला तरी पण चालेल. तर एक खोबरा वाटी घ्या, त्यात भीमसेनी कापूरचे तुकडे टाका, 1-2 किंवा साधा कापूर जर घेत असाल तर 2-3 तुकडे टाका आणि ते तुम्हाला जाळायचे आहे. आता 2 भीमसेनी कापूर तुम्ही एकसाथ जाळू शकता किंवा 3 कापूर साधे कापूर तुम्ही एकसाथ जाळू शकता किंवा मग एक एक टाकायचा आहे, एक संपल्यावर म्हणजे संपण्याच्या आधी तुम्हाला दुसरा टाकायचा आहे.
आणि हे जळत असताना तुम्हाला काय म्हणायचं आहे, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः. परत एकदा सांगते, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हा जो मंत्र आहे हा गणपती बाप्पाचा विघ्ननाशक मंत्र आहे. आयुष्यात येणारे कितीतरी विघ्न, मग ते शारीरिक असो, मानसिक असो, किंवा तुमचे मुलं बाहेर असतील किंवा तुमचे मिस्टर बाहेर असतील, तुम्हाला सतत काळजी असते त्यांची, मनात खूप धाकधूक असते, त्यावेळेस खूप निगेटिव्ह विचार येतात किंवा घरात खूप निगेटिव्हिटी आहे आणि निगेटिव्ह वातावरण झालेलं आहे, म्हणून तुम्ही हा उपाय दर चतुर्थीला ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः किती पण वेळा, माळ हातात घ्यायची गरज नाही, जोपर्यंत तो कापूर जळतो आहे, तो कापूर 5 ते 7 मिनिटं जळतो तोपर्यंत तुम्हाला मंत्र उच्चार करायचा आहे. नंतर काय करायचं आहे, आपले सगळे विघ्न आपण त्या कापूर आणि त्या खोबरा वाटीसोबत जाळवतो आहे, म्हणून ते खोबरा वाटी जे आहे तुम्हाला दुसऱ्या दिवशी निर्माल्यात टाकून द्या. आता निर्माल्य म्हणजे काय? निर्माल्य म्हणजे बऱ्याच गावात आपण देवाचे वाहिलेले फुलं किंवा हार असतात ते एका जागी टाकायचे असतात, तर त्याला म्हणतात निर्माल्य. वाहत्या पाण्यात बिलकुल टाकू नका, कारण आपण केलेले उपाय तापाय करताना निसर्गाची पण हानी होणार नाही याची काळजी घ्या. तर निर्माल्यमध्येच टाका, ते पण दुसऱ्या दिवशी. खूप सुंदर हा उपाय आहे, खूप प्रभावी अशी सेवा आहे, खूप लोकांना अनुभव आलेला आहे. तुम्ही नक्की करा. संध्याकाळी तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि परवा तुम्हाला उद्या करायचे आहे आणि परवा तुम्हाला खोबरांवाटी ती निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. त्याचबरोबर लहान मुलांना घेऊन गणपती अथर्वशीर्षमचं पठण करा, गणपती स्तोत्राचं पठण करा, अभिषेक करा. तर अशा प्रकारे तुम्हाला उद्या सेवा करायची आहे. अशा प्रकारे ही छोटीशी माहिती होती. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि प्रार्थना करेल की महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.